सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुवारचा दिवस हा आपल्यासाठी जणू काही दिवाळीचा दिवस, कारण गुरुवार हा स्वामींचा सुद्धा आवडता वार आणि आपला सुद्धा आवडता वार. गुरुवारी आपण खूप साऱ्या स्वामींच्या सेवा करतो, घरात मन प्रसन्न होईल त्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो. गुरुवार हा विशेष आहे, त्यामुळे आपण मठात किंवा केंद्रात सुद्धा जातो आणि बऱ्याच सेवा आपण करत असतो. गुरुवारी काही उपाय सुद्धा आवर्जून केले जातात. जर का तुम्हाला तुमचं गुरुबळ मजबूत करायचं असेल तर आजचे गुरुवारचे उपाय नक्कीच करून बघा. ह्या उपायाने काय काय फायदे होतात ते सर्वात पहिले समजून घ्या. निगेटिव्हिटी दूर राहण्याकरिता किंवा ओरा क्लीन करण्यासाठी, पॉझिटिव्ह होण्यासाठी, गुरुबळ वाढवण्यासाठी किंवा तुमची जी सत्सत विवेक बुद्धी आहे ती चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी किंवा तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी, चांगली प्रगती किंवा तुम्हाला रिस्पेक्ट मिळत नसेल तर रिस्पेक्ट मिळविण्यासाठी हे दोन्ही उपाय आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. हे उपाय स्त्री आणि पुरुष कुणीही करू शकता. हा उपाय बघा, हे दोन्ही उपाय जे आहेत खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. कुठल्याही गोष्टी करत असताना कर्म आणि कर-, कष्ट करत नसतील तर कधीही तुमची कुठलीही गोष्ट पूर्ण किंवा सक्सेस किंवा त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. आता गुरुवारी सकाळीच आपण बघा, गुरुवारी काय आपण बाराही महिने सकाळी नको जास्त पण साडेपाच वाजता तरी नक्की उठण्याचा प्रयत्न करा, कारण साडेपाच म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाहीये. अगदी लवकर लवकर उठायचं. उठल्याच्या नंतर बघा आपण ज्या वेळेला आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला बघा नेहमी मी काहीतरी सांगत असते, आंघोळीच्या पाण्यात हे टाका ते टाका, का तर आपलं गुरुबळ पक्क होण्यासाठी, कधी शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी, तर काही ना काहीतरी उपाय मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता ते करायचे की नाही करायचे हा भाग तुमचा आहे. बघा गुरुवारी सकाळी स्त्री असो किंवा पुरुष असो उठल्याच्या नंतर आंघोळीच्या पाण्यात चांगली दोन चमचे आपण जी खातो ती हळद घालायची आणि त्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्याच्या नंतरच त्या पाण्याने आंघोळ करायची. आता दुसरा उपाय कुठला आहे बघा, ह्याने काय होईल तर गुरुबळ मजबूत होईल. गुरुबळ मजबूत झाला की आपली जी बुद्धी आहे ही आपल्याला योग्य दिशा दाखवते, योग्य निर्णय घ्यायला लावते. आपल्या, अ, आपला ओरा तर क्लीन होतोच, परंतु आपल्या शरीरात आपल्या मनात जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती ऊर्जा सुद्धा निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरात येते. आता गुरुवारी आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे, जे स्त्री किंवा पुरुष दोन्ही करू शकता. दोघे नवरा बायको घरात असतील तर दोघांनी केला तरीही चालेल. जो मौलीचा धागा असतो बघा, लाल पिवळ्या रंगाचा आपण पूजेत वापरतो, ब्राह्मण पटकन आपल्याला पूजेला, अ, आपण पूजा झाली की आपल्या हातात बांधला जातो, तो धागा घ्यायचा.
आणि तो धागा स्त्रिया असतील तर डाव्या हातात आणि पुरुष असतील तर उजव्या हातात हा धागा बांधून बांधून घ्यायचा. बघा, हे दोन्ही उपाय खूप महत्वाचे आहेत. आता हे उपाय किती दिवस करायचे आहेत तर सहा महिने तरी हे दोन्ही उपाय करायचे. प्रत्येक गुरुवारी हळद हळद पाण्यात घाला आणि हा जो धागा आहे तो प्रत्येक गुरुवारी बांधत चला. बघा, सहा महिन्याने तुमचं गुरुबळ नक्कीच बलकट होईल, मजबूत होईल आणि तुम्ही जे काही तुमच्या म्हणजे जे काही तुमचे निर्णय आहेत ते तुम्ही योग्य निर्णय घेतील, योग्य दिशा तुम्हाला तुम्हाला मिळेल. बघा, आयुष्यात आपल्याला दिशा जर योग्य नाही मिळाली आणि चुकीच्या दिशेला जर का आपण गेलो तर आपलं जीवन हे भरकटत असतं. त्यामुळे गुरुबळ मजबूत असणं खूप गरजेचं आहे. जरी तुम्हाला गुरुबळ हा छोटासा शब्द वाटला तरी पण त्याचे बदल हे आपल्या आपल्या ज्या आयुष्यात आहेत हे योग्य रीतीने झाले की आपल्याला आपलं आयुष्य सुंदर होताना दिसतं. तर बघा, हे दोन्ही उपाय नक्कीच करा. ज्यांना कोणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.